प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या प्रजासत्ताक दिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे लहान बंधू डॉक्टर अनिकेत दादा, आमचे मार्गदर्शक माननीय बाबूराव भाऊ, माननीय लिगाडे सर, या तालुक्याचे तहसीलदार माननीय कनसे साहेब, शहराचे नगरपालिकेचे सीईओ माननीय गवळी साहेब, कुलकर्णी बी डी ओ साहेब आणि कृषी अधिकारी जाधव मॅडम, उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेलं सर्व आजी माजी सैनिक, वीर माता, वीर पत्नी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान भारत देशासाठी लागू झालं आणि या संविधानाने जो आपल्याला हक्क आणि मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या संविधानाच्या विचारावर जगणारा हा आपला भारत देश आहे. निश्चितपणे या भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी अनेक महापुरुषांनी कष्ट घेतलेला आहे आणि तदनंतर वीर जवानांनी कष्ट घेतलेलं आहे. आज त्या वीर जवानांच्या, शहीद जवानांच्या मातांचा, वडिलांचा आणि पत्नीचा आपण एक नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी सन्मान केला. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं अशा सर्व अधिकाऱ्यांचा सत्कार केला गेला. मागच्या साठ वर्षात स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतराव देशमुख साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. नेतृत्व करत असताना हा तालुका आणि मतदारसंघ एक एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यानी घेऊन जाण्याचं काम स्वर्गीय आबासाहेबांनी केले. मुख्य प्रश्न पाणी होता. टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा या माध्यमातून या तालुक्यातील जवळजवळ सत्तर टक्के जमिनी ही ओलिताखाली आणल्या. नवनाथ भाऊ, पुढच्या महिन्यामध्ये आपण सांगोला उपसा सिंचन योजनेचं उद्घाटन करणार आहोत. ज्या जी काही चौदा गावं उपेक्षित आहेत आणि दोन टी एम सी पाणी हे उजनीचं मिळणार आहे. काल दिशा कमिटीची मीटिंग झाली सोलापूर ठिकाणी, बऱ्याचशा गोष्टींची त्या ठिकाणी चर्चा झाली. पण महत्वाचं आहे की या तालुक्याला एक वेगळा संस्कार दिलेला आहे स्वर्गीय आबासाहेबांनी आणि इतर पक्षाच्या नेते मंडळींनी. तो संस्कार जपण्याची आपली नैतिक जबाबदारी. हा तालुका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित असलेला तालुका आहे. अन्न, वस्त्र, निवारा याच्यानंतरच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षण आणि आरोग्य, त्याचं काम आपण पुढच्या पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन, सर्व विचारांच्या लोकांना, सर्व संघटनांच्या लोकांना सोबत घेऊन या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा कशा पद्धतीने चांगला विकास होईल याच्याकडे आपण लक्ष देणार आहोत. आपण आपल्या सर्वांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.